नमस्कार प्रेक्षको, Marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. फार काही जास्त बोलणार नाही, थेट मुद्द्यावर येऊन पुढच्या 5-7 मिनिटांमध्ये व्हिडिओ संपवणार आहे. मनोज जरांगे यांनी ठरवलं आहे आता लोकसभेच्या सर्व जागा लढवायचं आहे. सर्वच नाही, मी सर्व म्हणून चुकलो आहे. महाराष्ट्रामधून सगळ्या जिल्ह्यांमधून 2,000 ते 2,500 लोक लोकसभेला उभ्या करणार आहेत. आता ठीक आहे, प्रत्येक जणाला कायदेशीर आणि संवैधानिक पद्धतीने निवडणूक लढवायचा अधिकार आहे. एवढंच आहे की ती निवडणूक लढवत असताना तुम्हाला सगळे नियम जे आहेत ते पाळावे लागतात. मग तुमच्या टॅक्स भरलेला असला पाहिजे, तुमच्या म्हणजे वगैरे वगैरे. आता मी या ठिकाणी ते सांगत बसत नाही. ज्यांना निवडणूक लढवायची ते सगळ्या गोष्टी करून घेतील. 25,000 रुपये डिपॉझिट आहे आणि निवडणूक लढण्यासाठी काय खर्च येईल तो करतील. आता जे सक्षम आहेत ते करतीलच. मात्र जिल्ह्यामधून 2,000 ते 2,500 लोक या निवडणुकीसाठी मराठा समाजाचे म्हणून उभे राहणार आहेत. प्रत्येक गावातून 2 उमेदवार असणार आहेत. मुळामध्ये प्रत्येक जिल्ह्यामधून जरी 2,000 लोक उभा राहिले आणि इतर पक्षाचे काही 5-50 म्हणजे जवळजवळ 2,050 असे काहीतरी आकडा येऊ शकतो. या सगळ्या आकड्यांमधून, या सगळ्या उमेदवारांमधून फक्त एक उमेदवार निवडला जाणार आहे आणि तो कोणता माहीत आहे का तुम्हाला? इथला प्रस्थापित, ज्याच्याकडे वोट बँक जास्त आहे तो निवडून येणार आहे. म्हणजे मराठा समाजाने 2,000 काय, 5,000 नाही 10,000, सगळे जेवढे जेवढे लोक त्यांचे, जेवढा मतदारसंघामध्ये जितकी लोकसंख्या आहे त्या सर्वांनी अर्ज जरी भरले तरी माणूस जो आहे तो तोच निवडून येणार आहे ज्याच्याकडं मताधिक्य जास्त असणार आहे. मराठा समाजाच्या लोकांना किंवा मग जरांगेंना असं वाटतं की मी महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामधून 2-2 हजार उमेदवार उभं केले म्हणजे काय आहे की निवडणुकीला अडचण होईल, सरकार पायघड्या घालेल आणि माझ्या सगळ्या सोयऱ्यांचे जो काही मसुदा आहे तो सरकार मान्य करून टाकेल. तर ते स्वप्न मनोज जरांगेंनी अजिबात पाहू नये. तुम्हाला 5 महिन्यांपासून कोणी आणि का लटकत लोंबवत ठेवलेलं आहे हे फक्त तुम्हाला आणि सरकारला माहीत आहे, सामान्य लोकांना माहीत नाही. म्हणून ती लोकं भोळ्या बाबड्यापणाने तुमच्यासोबत राहत आहेत. आता या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये सर्व महाराष्ट्राच्या लोकांना माहिती पडणार, फक्त मराठा समाजाच्या नाही तर तमाम महाराष्ट्रातील लोकांना सगळ्या गोष्टी तुम्ही काय नेमकं केलं आहे ह्या सगळ्या गोष्टी माहिती होणारच आहेत. तर मी सांगितलं की 2,000 उमेदवार जरी असले तर जिल्ह्यामधून एकच उमेदवार निवडून येणार आहे. तुमचे 2,000 लोक त्यांना गावातली गावात एकमेकांना मतदान करावं लागते. गावातही त्यांचे हे सगळ्या गोष्टी गट पडलेले असतात ते, त्याच्यामुळे ते काय विचारू नका. आता ते राजकारण फार वेगळं असतं, गावामधलं राजकारण तर सगळ्या स्तरातून फार विचित्र असतं आणि त्या राजकारणामध्ये कोण कोणाला किती मतदान पडणार आणि किती उमेदवार आणि कोणता मराठा समाजाचा उमेदवार निवडून येणार हा फार दूरचा विषय आहे. 2,000 काय 5,000 लोक जरी भरले तरी काहीही निवडणुकीवर फरक पडणार नाही. मुळामध्ये मनोज जरांगेंच्या या निर्णयामुळे फायदा कोणाला होणार आहे माहिती आहे तुम्हाला?
स्पष्ट सांगतो, या निर्णयामुळे त्याचा फायदा होणार आहे बीजेपीला. गावागावामध्ये राजकारण उभा राहिलेलं आहे गेल्या अनेक दिवसांपासून, ओबीसी विरुद्ध मराठा. आता फक्त ओबीसीच नाही तर इतर समाजालाही त्या सगळ्या गोष्टींचा त्रास व्हायला लागलेला आहे. म्हणून मराठा समाज एकटाच आहे आता, त्यांनी त्यांनाच मतदान करायचं, बाकी विषय संपलेला आहे. बाकीचे लोक ॲटोमॅटिक, आता मी या ठिकाणी तो कॉल जाहीर करू शकत नाही, मात्र अनेक लोकांनी फोन करून सांगितलं की आमची इच्छा नसताना सुद्धा आम्हाला भारतीय जनता पार्टीकडे आता जावं लागणार आहे. मनोज जरांगेंच्या हेकेखोरपणामुळे, मनोज जरांगेंच्या अहंकारी वृत्तीमुळे, मनोज जरांगेंच्या हम करे सो सब या सगळ्या नीतीमुळे सगळे लोक कंटाळून भारतीय जनता पार्टीकडे गेलेले आहेत, ते त्यांनाच मतदान करणार आहेत. म्हणजे असं स्पष्ट बोलून या ठिकाणी टाकतो की काही लोकांचं म्हणणं आहे आम्हाला इच्छासुद्धा नसते devendra fadnavis आणि भारतीय जनता पार्टीला मतदान करायची, मात्र या लोकांना आता त्यांची जागा दाखवणं आहे म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीला मतदान करणार आहे. ज्या व्यक्तीच्या विरोधामध्ये मनोज जरांगेनं दंड ठोपटले, वाटेल त्या शब्दामध्ये शिवीगाळ केली, त्या व्यक्तीचा किती फायदा झाला आहे मनोज जरांगेमुळं. खरं तर devendra fadnaviसांनी मनोज जरांगेचेच आभार मानायला पाहिजे, चल शिव्या बिव्या दे बाबा काय हरकत नाही, पण माझा तो फायदा केलास असं म्हणायला devendra fadnaviसांना काहीच हरकत नाही. ज्या व्यक्तीच्या विरोधामध्ये तुम्ही जे काही दंड ठोपटलेत ना, अज्ञानपण, आता ते अज्ञानपण असेल किंवा मग तुमचं काय असेल ते सेटलमेंट, हे मला काही माहीत नाही, मात्र तुम्ही जो स्टँड घेतला ना तो स्टँड devendra fadnaviसांच्या पत्त्यावर पडला आहे. ज्या पद्धतीनं तुम्ही म्हणत असाल ना की devendra fadnavis, तुम्ही कालच्या सभेमध्ये सुद्धा म्हणाला की devendra fadnaviसांच्या मागे मराठा समाज नाही, असं तुम्हाला कोणी सांगितलं? तुम्हाला माहीत आहे का मराठा समाजामधले 70% लोक हे ब्राह्मणांना मानतात. मी जाहीरपणे सांगतो, ब्राह्मणांनी सांगितलेल्या विधी आणि त्या सगळ्या परंपरा हे मराठा समाजामधले 70% लोक मानतात. 30% लोक कालच्या तुमच्या बोलण्याने तुमच्याकडून थोडेसे उभा राहिलेले आहेत. आता तुम्ही त्याच्यावर स्टँड नसाल, ठाम नसाल तर तेही लोक उडून जाणार आहेत. तुम्हाला माहीत आहे का तुमच्या मागं फक्त 10% लोक आहेत. मी नेहमी सांगत आलेलो आहे. कसे 10% आहेत तुमच्या मागं तेही सांगतो. 70% लोक हे ब्राह्मणांना मानणार आहेत, ते ब्राह्मणांना श्रेष्ठ मानतात. उरलेले 30% लोक ते कसे आहेत माहिती आहे का तुम्हाला? तुमच्या आरक्षणाच्या या स्टँडमुळे ते सोबत होते 30%. आता त्याच्यानंतर त्या 30%मध्ये सुद्धा तुमचं हे नाटकी वृत्ती त्या लोकांना पटलेलं नाही, त्यातून 20% निघून गेले, राहिले 10%. ते कोण आहे 10% माहिती आहे का? त्या लोकांना तुम्ही काय नेमकं काय केलं आहे, तुम्ही काय नेमकी नाटकं केलीत ही त्यांना माहीतच नाही, म्हणून ते येतात आणि मनोज दादा झालं असं करतात ते. या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मी जे सांगितलं ना हे तुम्हाला मी प्रूव्ह करून दाखवेल. या सगळ्या गोष्टीत जर तुम्हाला खरंच devendra fadnaviसांना विरोध करायचा आहे ना तर सगळी लोकं सोबत घ्या. तुमच्यात हिंमत असेल ना तर devendra fadnaviसांच्या म्हणजे किंबहुना ब्राह्मणांच्या विधी करणाऱ्या लोकांना तुम्ही फोडून दाखवा, मग संग्राम धनवे मनोज जरांगेंचा फोटो गळ्यात घालून फिरेल.
या सगळ्या गोष्टींनी तुम्ही जर केलं ना तर मी खरंच तुमचा फोटो गळ्यात घालून फिरेन. या सगळ्या गोष्टी बोलण्या इतक्या सोप्या नाहीत मनोज जरांगे. माईकवर आवाज वरी आणि खाली करणं यांनी लोक घाबरत नाहीत. तुमच्यावर आता हळूहळू गुन्हे दाखल व्हायला लागलेले आहेत आणि गुन्हे असंख्य झाल्यानंतर मला वाटतं तुम्हाला माहिती आहे का नाही काय केलं जातं, मात्र मला माहिती आहे की असंख्य गुन्हे दाखल झाल्यानंतर त्या आरोपीचं काय केलं जातं. मी आता बोलून दाखवत नाही. मुळामध्ये तुमच्यावर जे गुन्हे दाखल व्हायला लागलेत ना, आणि तुम्ही मनात नेहमी म्हणतात ना, तुमच्या मनामधली भीती आहे ती हळू बाहेर निघते की आता मला अटक होणार आहे आणि 100% तुम्हाला अटक होणार आहे. आणि म्हणून तुम्ही समाजाचा आधार घेत गावगाव खेडोगाडी खेडोफाडी आता पळायला लागलेल्या आहेत. ठीक आहे, काय हरकत नाही, मी तुमचा कट्टर विरोधक नाही, मात्र तुम्ही चुकलेल्या चुका ह्या समाजापुढं सांगण्याचं काम आणि माझं कर्तव्य आहे. जरी तुम्ही फार मोठ्या आवाजामध्ये माईकमध्ये म्हणत असाल की मी तुम्हाला सोडणार नाही, मी तुम्हाला हिसका दाखवणार, तर तुम्ही काहीही करू शकलेला नाहीत आणि यापुढे सुद्धा काहीच करणार नाहीत. तुमचे दगडाखाली हात अडकलेले आहेत. ज्या ज्या लोकांचं जिल्ह्यामध्ये प्रस्ताव आहे, म्हणजे जे जे प्रस्थापित आहेत, या सगळ्या लोकांना तुमच्या कुठल्याही फॉर्म भरण्यानं काहीही फरक पडणार नाही. कारण जो OBC आहे किंवा मग मराठेतर लोक आहेत, ती लोकं सगळी नेत्यांच्या पाठीमागं तुमच्यामुळं उभा राहणार आहेत. तुम्ही म्हणाल की मराठा समाजाच्या लेकरांचं फार मोठं कल्याण करायचं. आता तुम्ही काय नेमकं कल्याण करणार आहात, त्यांना कुठल्या देशामध्ये नेऊन नोकरीला लावणार आहात, हे आता येणाऱ्या काळामध्ये कळेलच. मात्र ज्या तुमच्या मोठमोठ्या गप्पा आहेत ना, मोठमोठ्या धमक्या आहेत ना, शासनाला असतील किंवा मग इतर कुठल्या अधिकाऱ्यांना असतील, त्या धमक्या फार समाजाच्या अंगलट येत आहेत. बीड जिल्ह्यामध्ये जवळजवळ 200 ते 250 लोकांवर गुन्हे दाखल झालेत तुमच्यासह. आता तुम्हाला गुन्हे दाखल होऊन काय फायदा होतो की नाही माहीत नाही, मात्र त्या पोरांचं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे. ज्या ज्या लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळाले त्यांचं आयुष्य काय कामाचं आहे ते गुन्हे दाखल झाल्यानंतर. या सगळ्या गोष्टी आहेत. मुळामध्ये मराठा लिडरशिप संपवण्याचं काम मनोज जरांगे तुम्ही केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या गोष्टी घडतील त्या सगळ्या गोष्टींचं खापर तुमच्या डोक्यावर फोडलं जाईल. समाजाला काय मिळालं आहे फक्त तुमच्या शब्दात सांगता तुम्ही की करोडो मराठे आरक्षणात गेले. आता ते कुठं आरक्षणात गेलेत हा सगळ्या महाराष्ट्राला पडलेला सवाल आहे, तरी तुम्ही रेटून नेताय की मराठे आरक्षणात गेलेत. आता ते कुठून गेलेत हे खरं तर समाजाने त्यांना विचारायला गरजेचं आहे. मात्र काही 10% लोक जे आहेत ते मनोज जरांगेंना डोक्यावर घेत आहेत. या सगळ्या गोष्टी फार विचार करण्यासारख्या आहेत. महाराष्ट्रामध्ये तुम्ही ज्या काही गोष्टी ठरवलेल्या आहेत की एका गावामधून 2-2 उमेदवार आणि जिल्ह्यामधून जवळजवळ 2-2.5 हजार उमेदवार लोकसभेची निवडणूक लढवणार, त्यांच्यातली त्यांच्यात वाद होणार आहेत. मी सांगितल्याप्रमाणे प्रस्थापित लोक त्यामधून निवडून जाणार आहेत आणि तुमच्या हाताला काय लागणार आहे हे येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला कळणार आहे. मुळामध्ये सगळ्या गोष्टी या कशाप्रकारे हाताळल्या पाहिजे होता यासाठी फार सुज्ञ आणि वैचारिक बुद्धी असलेला माणूस हवं होतं. मात्र जरांगे मराठा समाजाला लाभले आणि त्यामुळे काय नुकसान झालं आहे हे मी नाही सांगत आहे, संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. मी तर गेल्या 5 महिन्यांपासून सांगतोच आहे या सगळ्या गोष्टी कशा प्रकारे चालल्यात, काय घडलंय काय नाही घडलंय हे सगळं येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला कळणार आहे.
मात्र नेमकं निवडून कोण येणार आहे 2000मधून आणि किती उमेदवार निवडून येणार आहेत हा सवाल मनोज जरांगे पाटलांना विचारणं गरजेचं आहे. पुन्हा एक जाता जाता विषय सांगतो की 2000 उमेदवार मराठा समाजाचे जिल्ह्यामधून उभे राहणार आहेत आणि 2000 ते जर सगळे वैध ठरले तर निवडणूक आयोगाला निवडणूक रद्द करावी लागेल किंवा मग बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्या लागतील असा त्यांचा मनसूबा आहे. म्हणजे त्यांची अशी जी आहे ते इच्छा आहे आणि असं झालं तर मग काय सरकार फार आमच्या पायघड्या घालेल असं त्यांना वाटत आहे. मात्र मी प्रकर्षाने या ठिकाणी आणि जबाबदारीने सांगू इच्छितो, गेल्या 40 वर्षांपासून एक संघटना आहे देशामध्ये, ते EVMच्या विरोधामध्ये लढा लढत आहे. मात्र त्यांना फार काही नाही, एवढंसं यश आलेलं आहे. ते कोणतं, तर EVM मशीनला VVPAT machine लावण्यापुरतं यश त्यांना आलेलं आहे. सरकारनं सुप्रीम कोर्टापर्यंत त्यांना नेले, सुप्रीम कोर्टाने यांच्या समर्थनात निर्णय दिलेला आहे, तरीसुद्धा त्यांनी सरकारनी ऐकलेलं नाही. हे लक्षात घ्या. तुमच्या 2000च्या आणि गावगाव उमेदवार करणाऱ्यांची ही काही अगरबत्ती आहे ती कुठं लावणार आहात तुम्ही, हा सगळ्यात मोठा सवाल आहे. आणि जर तुम्हाला खरंच तसं करायचं असेल तर त्या संघटनेसोबत जाऊन मिळून भेट घ्या आणि त्यांना सांगा की काय नेमकं करावं लागतंय, ते तुम्हाला सल्ला देतील. मात्र असल्या प्रकारचे सल्ले घेऊन काहीही होणार नाही. निवडणूक आयोग तुम्हाला वैध ठरवेल याची कुठल्याही प्रकारची गॅरंटी नाही. तर नक्कीच ही लोकशाहीची जी आहे ती हानी आहे किंवा मग लोकशाही राहिलीच नाही असं म्हणता येईल. मात्र जर तुम्हाला या सगळ्या गोष्टी करण्यापासून कोणी रोखणार असेल तर त्यालासुद्धा आमचा विरोधच आहे. मात्र विरोध असतानासुद्धा एक चांगली गोष्ट सांगतो की निवडणूक तुम्हाला या प्रकारे दबावच आणायचा आहे निवडणूक आयोगावर, तर तुम्हाला अनेक पर्याय आहेत. अशा प्रकारचे पर्याय आणून निवडणुकाला काहीही फरक होणार नाही. तुमचे थेट अर्ज जे आहे ते अवैध ते ठरवू शकतात. तुमचे 4-2 जणांचे जे काही अर्ज अवैध ठरलेले आहेत त्यांना लगेचच तुम्हाला प्रतिउत्तर, लगेचच निवडणुका होत नाहीत, तुम्हाला कोर्टात जावं लागतं. कोर्टात गेल्यानंतर काय होतं सगळ्यांना माहीत आहे. आणि त्यामुळे तुमचे 2-2 हजाराचे फॉर्म हे कितपत यशस्वी होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.